नमो बुद्धाय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय क्रांती ज्योती, जय भीम, जय भारत, जय संविधान. मी शाहिरा सीमाताई पाटील आणि माझ्यासोबत आहेत भारताचे सुप्रसिद्ध संगीतकार जॉलीदादा मोरे आणि माझा मुलगा अभिषेक पाटील. आज आम्ही या ठिकाणी एक महत्त्वाचा विषय घेऊन आपल्यासमोर हा व्हिडिओ बनवण्यासाठी आलेलो आहोत. तेव्हा मी दादांना विनंती करते की दादांनी या विषयाची सुरुवात करावी.
जय भीम, नमो बुद्धाय आणि जय संविधान. येणारा सहा डिसेंबर दोन हजार चोवीस अर्थातच महामानव बोधिसत्व विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांचं अडुसष्टावं महापरिनिर्वाण दिन. या दिनाला अभिवादन करण्यासाठी संपूर्ण भारतातून, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक इथे येतात. याच विषयी मला आज बोलायचं आहे की एक चित्रपट मला आठवतो, जो नाना पाटेकरांचा एक चित्रपट येऊन गेला होता, क्रांतीवीर. त्या क्रांतीला लक्षात घेऊन मला असं वाटतं की ह्याच्यावर बोलावं. तो त्या चित्रपटातला एक संवाद होता, नाना पाटेकरांनी म्हटलं होतं की आ गए मेरे मौत का तमाशा देखने. तसं असं वाटणार आहे आता या डिसेंबरला, या सहा डिसेंबरच्या त्या चैत्यभूमीच्या ठिकाणी किंवा शिवाजी पार्कच्या ठिकाणी की बाबासाहेब असं म्हणतायत, आ गए मेरे विचारों को खिलवाड करने वाले, असं कुठेतरी वाटतंय. कारण आता या तेवीस तारखेला रिझल्ट जो लागलेला आहे मतदानाचा या महाराष्ट्रापुरता, महाराष्ट्रामध्ये तर काय पुर पुरोगामी विचारांचा आहे, प्रगल्भ विचारांचा आहे. या महाराष्ट्रामधून महात्मा फुले, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म होतो, जिजाऊ, सावित्री, रमाई यांचा जन्म इथे होतो आणि या देशाला दिशा देणारा हा महाराष्ट्र आज कुठे चाललेला आहे, आज आपण सगळे अनुभवतोय. याचं एकमेव कारण जे आहे ते हे एकमेव कारण असं आहे की हे जे निकाल लागले मतदानाचे, या मतदानाच्या निकालामध्ये एक गोष्ट लक्षात आलेली आहे की या मतदानामध्ये तुमचा तो E V A V M machine machine तुमचा तो व्ही व्ही पॅट काय आहे तो तो म्हणजे दोषी दाखवला गेलेला आहे आणि त्याचा काहीतरी घोटाळा झालेला आहे. आणि यासोबत अजून एक घोटाळा असा आहे की जो पैसा वाटप, अमाप पैसे वाटले गेलेले आहेत. बरं, ते पैसे वाटताना कुठला एक एक एकूण असा कुठला तरी समाज घेऊन असं पैसे वाटले असतील का?
अजिबात नाही.
तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येकाला पैसे महापूर वाहत गेलेला आहे.
पैशाचा महापूर वाहिला.
Yes yes yes.
आणि तो पैसे मग तो मराठा समाज असेल, ओबीसी समाज असेल, हे सगळं समाजाबरोबर बौद्ध समाजही असेल,
कोण? ओबीसी समाज असेल. बौद्धही समाज आहे. बिलकुल बिलकुल.
अगदी.
बौद्ध समाजापर्यंत पण तो हा पैसा पोचलेला असणार आणि म्हणून या पद्धतीने हा निकाल लागला गेलेला आहे.
अगदी पोचलेला आहे. एकदम बरोबर. शंभर टक्के.
आणि आता मी बौद्ध समाजावर टार्गेट का बोलत आहे, कारण आता हा या सहा डिसेंबरला शिवाजी पार्क आणि चैत्यभूमीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी येणारा समाज हा जास्तीत जास्त बौद्ध समाजाचाच आहे.
बौद्ध समाजाचा अगदी.
म्हणून मी म्हणत आहे की बौद्ध समाजाला देखील पैसा मिळालेला असणार असणार.
अगदी.
आता पैसा मिळाला म्हणजे आम्ही पैसे घेऊन मतदान करतो. बाबासाहेबांनी आम्हाला या देशाचं नागरिक नागरिकत्व बहाल केलं, आम्हाला तो अधिकार दिला, आम्हाला माणसात आणलं. या देशाचा अधिकारी आम्ही अधिकारी आहोत. आम्हाला एक मत दे, देण्याचा अधिकार दिला. जो टाटा बिर्ला आला असो किंवा अंबानी किंवा अदानीला असो किंवा आम्ही असो, कुठलाही गोरगरीब असेल, भिकारी असेल, त्याला एक मतदान देण्याचा अधिकार त्याला
सामान्य माणूस.
अधिकार दिला.
आहे आणि
बरोबर.
बरोबर, बरोबर.
तो स्वतःचा राजा निवडतो.
येस.
आज काय झालं? एक मतदान देण्यासाठी आम्ही पैसे घेतो. या या काळा बोटावर आम्ही या बोटावर काळा टीका लावून घेतो, त्याच्या त्याच्या मोबदल्यात आम्ही पैसे घेतो
पैसे घेतो.
पैसे घेतो.
आणि ते मतदान आम्ही करतो.
अर्थातच मत विकलं गेलं.
अर्थातच मत घेतलं.
अर्थात आम्ही विकले जाऊ लागलो.
हो.
आणि म्हणून म्हटलं की बाबासाहेब असे म्हणतील, बाबासाहेब की आ गए मेरे विचारों का खिलवाड करने वाले या चैत्यभूमीला, या शिवाजी पार्काच्या मैदानामध्ये.
खरं आहे दादा.
मला तर असं वाटतं सीमाताई आणि अभिषेक की जो तिथे स्तूप आहे चैत्यभूमीला
हां.
हम्म.
तो आरसा असेल. शिवाजी पार्कमधल्या त्या गर्दीमध्ये त्या लोकांचा जनसमुदाय आहे तो पण आरसा आहे.
येस.
ज्या ज्या बौद्ध समाजातल्या लोकांनी पैसे घेऊन मतदान केलेलं आहे त्या त्या लोकांनी त्या आरशात पाहावं आणि स्वतःचा चेहरा पाहावा, मी गोरा आहे की काळवंडलेला आहे.
पाहावं.
वाचावं स्वतःला, थोडक्यात
स्वतःला
स्वतःला वाचा,
वाचावं,
थोडक्यात बघावं.
स्वतःला पाहावं, त्यांनी
पाहावं.
स्वतःची परीक्षा करावी.
स्वतःची परीक्षा करावी.
<clears throat>
आणि हा हा पैसा पण कोण घेऊन आला असेल? इतर समाजाचा माणूस आमच्या समाज आमच्या वस्तीत येणारच नाही.
नाही येणार, बरोबर.
आमच्यातलाच कोणीतरी असेल, म्हणजे तो दलालगिरी करतोय,
शंभर टक्के.
बरोबर.
तो दलाल असला पाहिजे. त्यांनी पैसे आमच्या वस्तीपर्यंत आणून दिले आणि आमच्या गोरगरिबांच्या हातात दिले.
हातात.
पैशाचं आमिष दाखवलं, आम्ही विकले जाऊ लागलो. बाबासाहेबांच्या पाठीमागे आमचा समाज विकला जाऊ लागला आणि म्हणून आमच्या समाजाची अवस्था अशी. आमचा समाज आहे कुठे? फक्त ह्या सहा डिसेंबरला येऊन एवढी मोठी गर्दी दाखवण्यात काही अर्थ नाही आहे.
काही अर्थ नाही, बरोबर आहे.
ही गर्दी आम्हाला इलेक्शनला दाखव दाखवली दाखवण्यात दाखवली गेली पाहिजे होती.
येस.
निवडणुकीच्या ह्याच्या मतदानाच्या तिथे आम्हाला ही दाखवलं दाखवायला पाहिजे होती. आमच्या गणित या मतदानाच्या पेटीतून आमच्या गर्दी दिसायला पाहिजे होती, ती दिसत नाही.
गर्दी.
सीमाताई अत्यंत खंत व्यक्त करतोय, चीड आहे या गोष्टीची, व्यथा आहे माझ्या या समाजाची, खूप घाणेरडं आहे हे सगळं. मी तर म्हणतो की बाबासाहेब ते वरून पाहतायत, हे निळा आभाळ आहे. बाबासाहेबांनी निळा निळा रंग का निवडला तर या आभाळासारखा, हा आभाळाचा, या आकाशाचा निळा रंग हा निवडला.
आभाळासारखं.
या आकाशातून बाबासाहेब पाहत असतील सहा डिसेंबरला आणि ते बघतील की कोणी कोणी पैसे घेतलेले आहेत खाली.
आणि त्यांचा आक्रोश आक्रोश म्हणजे त्यांचा ज्या समुद्राच्या लाटांचा आवाज असेल ना, तो आक्रोश आहे असं समजावं. आणि मी विनंती करतो सीमाताई, आपणही दोन शब्द बोलावे. मी संकल्पना आपल्यासमोर मांडलेली आहे.
खरोखरच आता गेलेल्या निवडणुकीच्या निकालानंतर जी एक मनामधून आंतरिक चीड निर्माण झाली, जसं वामनदादांचे शब्द आहेत की मला चीड येत नाही हा माझा गुन्हा, आणि खरोखरच ज्याला चीड येत नाही तो बाबासाहेबांचे लेकरू नाही, ज्याला चीड असेल तोच बाबासाहेबांचं लेकरू आहे असं मला वाटतंय.
वा,
आणि प्रत्येक या भारतीय सुजाण नागरिकांनी या बाबतीत पेटून उठलं पाहिजे, की
खास करून बौद्ध समाजाने तर उठलंच पाहिजे,
उठलं पाहिजे. आणि म्हणूनच हा व्हिडिओ बनवण्याचा एक अट्टहास आमचा की बाबासाहेबांनी जसं दादांनी सांगितलं की मोठ्या करोडपती असलेल्या माणसाला सुद्धा एका मताचा अधिकार दिला आणि भिकाऱ्याला सुद्धा एका मताचा अधिकार दिला, म्हणजे ते मत किती महत्त्वाचं आहे.
एका मत
आणि म्हणून की या मताला जेव्हा विकलं जातंय म्हणजे की ते अगदी कितीच्या भावात ते घेणाऱ्याला ते माहिती असेल आणि देणाऱ्यालाही, म्हणजे असं झालं की पैसा वाटणाऱ्याला लाज नाही आणि पैसा घेणाऱ्यालाही लाज
आणि देणाऱ्याला
घेणाऱ्याला लाज नाही.
नाही, ह्या बातम्या बिनशर्त मीडियावर दाखवणाऱ्याला पण लाज नाही आणि त्या पाहणाऱ्याला पण लाज नाही, या मीडियामध्ये वर्तमानपत्रामध्ये छापणाऱ्याला पण लाज नाही आणि वाचणाऱ्याला पण लाज नाही.
वा,
हे अशा पद्धतीनं आत्ताचं हे गलिच्छ राज राजकारण झालं. मतपत्रिकेच्या वरती जे जोपर्यंत खऱ्या अर्थानं आपलं मतदान घडवून आणलं जात नाही तोपर्यंत लोकशाही अशीच पायदळी तुडवली जाईल. परंतु खास करून या ठिकाणी बौद्ध समाजासाठी आम्ही हे तिघे जण या ठिकाणी उपस्थित आहोत की हा जो पैसा वाटला गेला आणि इतक्या म्हणजे वर्षानंतर कधीच असं हा असा निकाल किंवा दोन मतं कधी आयुष्यात पडणार नाही अशा सुद्धा उमेदवारांना प्रचंड मताने विजयी झाले. हे न भूतो न भविष्यती झालेलं हे आत्ता घडून आलेलं राजकारण आणि त्याच्याबद्दल प्रचंड निर्माण झालेली चीड आज तुमच्याही मनात आहे. जरी तुम्ही बोलत नसलात तरी तुमच्याही मनामध्ये ती चीड आहे. पण आता त्याच्यासाठी आपण कुणीही शांत राहून उपयोग नाही आहे, याच्यासाठी आपल्याला रस्त्यावर उतरणं सुद्धा जरुरी आहे. पण पहिला प्रश्न आमचा असाच आहे की आपलं मत आपण विकलं आणि महाराष्ट्र आपण कुठं नेऊन ठेवला आणि आपण आपल्या हाताने आपल्या लोकशाहीला पायदळी तुडवलं आणि आपण खऱ्या अर्थानं महाराष्ट्र गुलाम केला. आणि याच्यामध्ये म्हणून या ठिकाणी आम्ही जमलोय की खरोखर बौद्धांच्या बाबतीत की ह्या प्रत्येकानं अंतर्मनाला येऊन विचारा की खरोखर चैत्यभूमीला सहा डिसेंबरकडे ज्याचे ज्याचे पाय वळणार आहे की त्याचे त्यांनी मनामध्ये स्वतःच्या आत अंतर्मनात वाकून पहा आणि मग बाबासाहेबांना वंदन करा की मी कुठेतरी पाचशे घेतले, मी बाबासाहेबांना वंदन करायच्या लायकीचा राहिलो नाही.
खऱ्या अर्थाने दारू पियालो, मग
दारू प्यायलो, मटण खाल्लं, रस्सा पिला, म्हणजे असं झालं ना, एक वाटी मटण, दोन वाटी रस्सा आणि पाच वर्ष बोंबलत बसा. काय करणार आपण? पैसे घेतले, आपण विकलो गेलो.
पण आम्ही नाही. आम्ही स्वाभिमानानं, मी भीमराज की बेटी और सावित्री की बेटी हूँ. मी अजिबात लाचारीपणे कधी वागणार नाही. बाबासाहेबांनी जे सांगितलं त्याच पद्धतीनं मी आयुष्यात वागणार आहे, वागत आली आहे. मी माझ्या जास्तीत जास्त समाती समाजातील माझ्या माय भगिनींना एवढंच सांगेन की ना मी कोणाची लाडकी बहीण आहे, ना माझा कोणी लाडका भाऊ आहे आणि कदापि लाचारी स्वीकारणार नाही. तुम्ही सुद्धा स्वीकारू नका. पण ही जी काही चीड आहे म्हणून आम्ही आपल्यासमोर आलेलो आहोत. बघा, तुम्ही स्वतःचं अंतर्मन पडताळून पहा. मी अभिला विनंती करते, त्यांनी दोन शब्दात लगेच आपलं मनोगत व्यक्त करावं.
अभिषेक.
जे आता हल्ली राजकारण मी स्वतःही जे बघायला लागलोय, कारण वोटिंगचा अधिकार जो प्रत्येक युथला जो भेटतो तो अठराच्या नंतर भेटतो. बघायला गेलं तर त्याला त्याच्यानंतर त्याच्याकडे वोटिंग करण्याचा अधिकार येतो. अजूनही कुठे ना कुठे असं वाटतं, जेव्हापासून जेव्हापासून मी स्वतः बाबासाहेबांना वाचायला लागलो, प्रत्येक महापुरुषांची पुस्तकं वाचायला लागलो, त्याच्यानंतर हे कळण्यात आलं की त्यांचं किती मोठं योगदान आहे आपल्यासाठी आणि प्रत्येक समाजासाठी किती मोठं आहे, मतलब तो कुठल्याही समाजाचा असो. बट अजूनही असंच वाटतं की अजूनही आपला समाज त्या गुलामगिरीमध्येच आहे, तिथेच येऊन अडकलाय. भले आपला भारताला आपला भारताला बाबासाहेबांनी संविधान लिहून दिलंय, बट अजूनही कितीतरी ठिकाणी अशा गोष्टी होतात ज्याच्यातून आपलं हे राजकारण असो किंवा आपले ते लोक असो त्या गुलामगिरीतून अजून बाहेर नाही पडले. ॲज अ युथ जर मी बघतो तर मी ॲज अ युथ असे कितीतरी आहेत ज्या लोकांना फरकच नाही पडत की मी मी वोट तरी कशाला द्यायला जाऊ, काही फरक पडणार आहे माझ्या एका वोटने.
हो हो हो
हल्लीची परिस्थिती बघून परिस्थिती बघून
हल्लीची परिस्थिती मी बघतो मी, कारण मी माझ्या किती मित्र मैत्रिणींना बोलतो अरे वोटिंग केले का, मला काय फरक पडतोय, माझ्या एका वोटने काय फरक पडणार आहे.
माझ्या लहान मुलांना पण हेच
हे हे त्यांची मेंटॅलिटी होती. कुठे ना कुठे ही मेंटॅलिटी माझीही आधी होती.
होय होय
मी आधी मला मम्मी आधी मला म्हणे, मी मी तिला किती बोललो काय होणार आहे माझ्या एका एका वोटने. पण ज्या टायमाला पासून जेव्हा जेव्हापासून मी महापुरुषांना समजून घ्यायला लागलो, जेव्हा मी वाचायला लागलो, त्यातून मला कळलं की एका वोटने सुद्धा किती फरक पडू शकतो.
वा.
एका वोटमध्ये पण तेवढी ताकद आहे, ती ताकद देणारे आपल्याला बाबासाहेब आहेत आणि ते ताकद मिळणारे आपला हा समाज, आपला हा समाज आहे कुठे? आज प्रत्येक समाजाचे पुढे पुढे नेते आहेत, प्रत्येक समाजाचे लोक आहेत, पण आपला समाजच कुठे? येणाऱ्या सहा डिसेंबरला जसे मम्मी तू बोलली, जसे काका तुम्ही बोलले, येणाऱ्या सहा डिसेंबरमध्ये फक्त येणार येणारा तो समाज आहे तो फक्त आपलाच समाज आहे, तो म्हणजे बौद्ध समाज आहे. त्याच्या अलावा तिथे कोणीही नसणार आहे. वोट खाणारे भरपूर आहेत, विकणारे पण भरपूर आहेत, पण येणारा फक्त आणि फक्त सहा डिसेंबरला फक्त आणि फक्त हा बाबासाहेबांचा बाबासाहेबांच्या प्रती येणारे ते फक्त आपले बौद्ध समाज आहे. त्याच्या अलावा तिथे कोणी नाही येणार ज्यांनी भारतात भारताचं संविधान आपल्याला लिहून दिलं. पण बघायला गेलं तर ह्या गुलामगिरीतून जर आपल्याला बाहेर पडायचं असेल तर आपल्या समाजाने येऊन रस्त्यावर लढणं आपल्याला जास्त इम्पॉर्टंट आहे, तर आपण कुठे ना कुठे त्या गोष्टीतून आपण बाहेर पडू शकतो, असं काका मला वाटतं. आणि माझाही वोट मी जेव्हापासून आता हा माझा सेकंड टाइमचा वोट आहे, मीही माझा प्रत्येक वोट देताना मीही विचार केला की आपल्याला वोट द्यायचं कोणाला आहे. असं नाही की बाबा इकडे घरातल्यांचं मत असं आहे की त्याचं मत आहे की बाबा मम्मी बोलली म्हणून तू त्याला वोट दे. बऱ्याच ठिकाणी असं होतं बाबा की आई वडील बोलले आपण त्याच्या त्या देतो.
आहे.
स्वतःच्या मनाला आपल्याला कळलं पाहिजे की माझं मत काय बोलतोय, का मी अशा नेत्याला मत देऊ जेणेकरून आपल्यासाठी काहीतरी होईल आणि तो समाजासाठी काय. शेवटी नेता आपण निवडणार आहे ना, राजा आपण आहोत, आपण त्यांना राजा नाही बनवते, आपण राजा आहोत.
येस,
आपल्या वोटमुळे तो जिंकून येणार आहे.
आणि तो आपला सेवक असणार आहे.
तो नोकर आहे, तो सेवक आहे,
येस एक्झॅक्टली, तो आपला सेवक असणार आहे. पण आताची परिस्थिती आता उलटी झाली आहे.
कुठलाही नेता, मुख्यमंत्री असो, प्रधानमंत्री असो,
कोणी असो कोणी असो
ते सेवक आहेत आपले.
कोणी, तो आपले सेवक आहेत.
ते सेवक आहेत आपले शंभर टक्के.
परंतु आता तुम्ही तुम्ही जे म्हटला तो बरोबर अगदी मुद्दा आहे की आता काय झालंय, आता फटाके वाजवत आहे, निवडून आले
अगदी अगदी बरोबर आहे.
हो, निवडून आले की हो.
की त्यांचा जल्लोष. अहो पण ते कोण वाजवते फटाके? तुमच्या आमच्या खिशातून पैसे जात आहेत, कार्यकर्ता वाजवतील.
आपले तर कार्यकर्ता कार्यकर्ता
खरं तर त्या नेत्यांनी यायला पाहिजे ना, आपल्या प्रत्येकाच्या दारात नाचलं पाहिजे की बाबा, किंवा येऊन पाया पडलं पाहिजे आणि हे फटाके वाजवले पाहिजेत आमचे की किंवा तुमच्यामुळे मी आलोय.
पाया पडलं पाहिजे की तुमच्यामुळे. येस येस
असं होत नाही.
येस.
येताना मतं घेताना दारात येतो आणि निवडून आला की तो दाराच्या बाहेरून जातो.
दारात येतो.
हे वातावरण सगळीकडे आहे.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
आणि याचं कारण आहे की इथे जो असं जी मेंटॅलिटी, मानसिकता तयार झालेली आहे की नेता म्हणजे कोणतरी आहे ना, आम्ही हो साहेब हो साहेब झुकायचो, हा असं झुकून जायचं त्याच्याकडे आपण, साहेब आहेत का, साहेब आहेत का, त्याला भेटायला जायचं.
कोणतरी आहे. हो साहेब, हो साहेब. झुकायचं. आपला टाइम, आपलं काम का सोडून त्याला भेटायला जायचं.
वास्तविक तो आला पाहिजे आपल्याकडे, तो सेवक आहे, तो नेता आहे.
आप तो आला पाहिजे. अगदी बरोबर आहे. तो सेवक आहे. अगदी बरोबर. तो नेता आहे.
आता मला एवढंच म्हणायचं आहे माझ्या बौद्ध समाजाला की भले नेते इकडे तिकडे असतील, त्यांना असू द्यात, त्यांना त्यांच्या विचाराने राहू द्यात, परंतु आता समाजाला मी एक अगदी नम्र विनंती करतो, हात जोडून विनंती करतो, पाया पडून विनंती करतो की समाजाने आता जागृत व्हावं. हे गटातटाचं राजकारण त्या ज्यांच्या ज्या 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 नेत्यांना आवडतं त्यांना त्या त्या त्याच्या वाटेवर सोडून द्यावं आणि
सोडून द्या.
सोडून द्या, बरोबर आहे.
सगळ्यांनी आता एकत्र या एक सहा डिसेंबर रोजी शिवाजी पार्कच्या मैदानावर किंवा चैत्यभूमीच्या लाईनीमध्ये असतील किंवा चैत्यभूमीच्या स्तूपात असतील, त्या प्रत्येकाने एक शपथ घेऊया की इथून पुढे कुठल्याही नेत्याच्या मागे जायचं नाही.
एकत्र यावं.
आपण आपल्या मागे नेते आले पाहिजेत, आपण नेत्यांच्या मागे जायचं नाही.
आणि लाचारी स्वीकारायची नाही,
लाचार.
लाचारी स्वीकारायची नाही, एक सुद्धा एक रुपयाला यांच्या किंमत द्यायची नाही. भले दोन दिवस उपाशी राहिलो चालेल, परंतु यांचे एक रुपया पण घेऊ नका.
निंदन व्हायचं नाही.
आणि घ्या घ्यायचे असेल तर त्या मत हे तुम्ही बौद्ध म्हणून सर्टिफिकेट लावू नका. बौद्ध धर्मात कुठलाही विधी करू नका, स्वतःचा अजिबात करू नका.
अगदी बरोबर. कुठल्याही विधी, अगदी बरोबर.
बौद्ध धर्माचे जर तुम्हाला वाटत असेल की मी बौद्ध बौद्ध धर्म दिला कोणी आम्हाला, आम्हाला या देशाला बौद्ध धर्म माहिती तरी होता का? संपवलेला बौद्ध धर्म हा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला पुन्हा आणून दिलेला आहे.
बाबासाहेबांनी पुन्हा
आणि त्याची लाज बाळगली पाहिजे आपण, त्याची लाज वाटली पाहिजे आम्हाला सगळ्यांना. म्हणून मला प्रत्येक बौद्ध बांधव आणि भगिनींना माझी विनंती आहे की या पैसे घेऊन वोट करणं, मतदान करणं किंवा नेत्यांच्या मागे धावत पळत जाणं, त्यांची गाडी आली म्हणून त्यांच्यासाठी अगदी दरवाजा उघडेपर्यंत जाणं, काय गरज नाही. त्याला का दरवाजा उघडता येत नाही? तो उघडेल की दरवाजा. आपण नाही का टॅक्सीमधून उतरतो, खाली उतरतो का ड्रायव्हर येतो आपली सेवा करायला? ड्रायव्हर तर जागेवरच बसतो. तसे तुम्ही बना. त्यांच्यासाठी दरवाजे उघडे उघडणं, त्यांचे कपडे घालून देणं, साहेब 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 नाही. जर म्हणताना एकच साहेब बाबासाहेब, मग हे कुठले साहेब?
हे कोणते साहेब? अगदी बरोबर.
हा एकच साहेब बाबासाहेब आहेत, तर मग एकच साहेब बाबासाहेबापुढे हे यातला कुठलाही एक साहेब नाही, तो आपला सेवक असेल. एवढीच आम्ही बोलून थांबूया का आपण?
हो.
हो.
हा, जय भीम,
धन्यवाद. जय भीम, जय भारत, जय
जय भीम.
जय भारत, जय संविधान, नमो बुद्धाय.
संविधान.